अकोले नगरपंचायतच्या अंतर्गत येणारी अनेक बांधकामे ही अनधिकृत पद्धतीनं चालू असून तर काही इमारती पूर्णत्वास गेल्या असून शासनानं नियम धाब्यावर बसवून ही कामे झाली आहेत. विशेष म्हणजे राजकारणात आणि समाजकारणात दबदबा असलेल्या मंडळींची ही कामे आहेत. कोणत्याही प्रकारची पार्किंग, सांडपाणी, कायदेशीर परवानग्या या इमारतीच्या प्लॅनमध्ये दिसत नाही. मात्र अनेक फ्लॅट विक्रीचे व्यवहार झाले आहेत. नगरपंचायतने अनेक वर्षांपासून मेहरबान होत या अनधिकृत बांधकामांना हिरवा कंदीलच दिलाय. अकोले शहराची लोकसंख्या वाढत असून इमारती बांधायच्या व त्यातील फ्लॅट विकून पैसा कमावणे हा एक व्यवसाय सध्या अकोले शहरात जोर धरत आहे. मात्र कायदेशीर परवानगी न घेता किंवा प्रत्यक्षात इमारतीची स्थिती वेगळी असताना कागदोपत्री वेगळ्या पद्धतीनं परवानगी वेगळी दाखवली जाते. काही ठिकाणी तर ओढ्याचा पारंपरिक व मूळ प्रवाह बदलून आपला भराव टाकून इमारती उभ्या राहिल्या आहेत. याच कारणामुळे अकोले शहरात पावसाळ्यात पाणी तुंबले जाते. पैसा कमावणे हा मूळ हेतू ठेवून अनेकांनी नगरपंचायतीची फसवणूक केली की नगरपंचायतने ही फसवणूक करवून घेतली हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. काही अनधिकृत इमारतींच्या तर चक्क मोबाईल टॉवर लावण्याची परवानगी दिली गेली आहे. अनधिकृत असलेल्या इमारतींवर मोबाईल टॉवरला परवानगी कशी दिली हाच मोठा प्रश्न. अनधिकृत बांधकामांची पोलखोल येत्या काही दिवसात कागदोपत्री पुराव्यांसह आम्ही समोर आणणारच आहोत. मात्र नगरपंचायत नंतर 5 मजली इमारतीला अकोले शहरात परवानगी दिली जाते का, दिली तर कोणत्या अटी शर्ती याची पूर्तता करण्यात आली हा याचा मागोवा घेतला तर यामुळे अकोले शहरात अनेक जणांची फसवणूक झाली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.